संजय राऊत म्हणतायत की हे सरकार पार्टीमधूनच.
अरे थांबा आधी.
थांबा जरा एक मिनिट. मी तुम्हाला एक गोष्ट अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो. 2018मध्ये मी स्वतः गृह अर्थराज्यमंत्री असताना हा प्रकल्प दिलेला आहे. तो Maharashtra राज्याचा प्रकल्प आहे. कोणीही तो Maharashtraच्या बाहेर घेऊन जाऊ शकत नाही. दुर्दैवाने 2019मध्ये Maharashtraला असे एक पर्यटन मंत्री मिळाले की ज्यांना पर्यटन म्हणजे काय ते माहिती नाही आणि त्यांच्या काळामध्ये हा प्रकल्प रखडला. अनेक वेळेला त्यांच्याशी चर्चा केली. पाणबुडीचा प्रकल्प आहे, पाणबुडी पाण्यात बुडली तर काय अशी त्यांच्या मनामध्ये शंका होते. पाणबुडी मुळातच पाण्यामध्ये बुडण्यासाठी असते आणि सिंधुदुर्गमध्ये जे कोराल्स आहेत, ज्याला समुद्री विश्व किंवा प्रवाळ म्हणतात, हे अन्य कुठेही नाही आहेत एवढे चांगले आणि त्यामुळे त्या ठिकाणी निश्चितपणे पाणबुडीचा प्रकल्प होणार आहे. 2018मध्ये Maharashtraचा प्रकल्प होता, तो बघून केरळने आपली पाणबुडी बुक केलेली आहे, तशीच गुजरातने केलेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला आपल्या राज्यामध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटी करण्याचा अधिकार आहे. याचा अर्थ Maharashtraतला प्रकल्प बाहेर गेला असं बिलकुल नाही. सुदैवाने आता चांगले पर्यटन मंत्री आलेले आहेत. लवकरच या प्रकल्पाची अंमलबजावणी होईल आणि हा प्रकल्प 6 महिन्याच्या आत कसा कार्यान्वित करायचा या संदर्भात सुद्धा आवश्यक त्या सूचना आणि मी चर्चा ही आदरणीय पर्यटन मंत्र्यांशी केलेली आहे. पर्यटन मंत्री बाहेर होते, उद्या परवा आमची त्यांच्यावर मीटिंग होईल आणि नंतर या पर्यटन प्रकल्पाला सुद्धा गती देईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.